नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या कोर्ट कचेरी युट्यूब चॅनलचे ॲडमिन नाईक सर यांच्याकडून एक नवीन विषयावर माहिती घेणार आहोत. तर वडिलोपार्जित वाटप, 85 प्रमाणे केलेलं वाटप आणि खरेदीने दिलेलं वाटप असे काही वाटपाचे प्रकार आहेत. तर खरेदीने दिलं, आपण एखादं वाटप करताना सर खरेदीने दिलं असं आपल्या कोर्टामध्ये भरपूर डिस्प्यूट पेंडिंग आहे.
हो हो.
तर खरेदीने देणे वाटप म्हणजे नक्की काय, याबाबत आपल्या सर्व मित्रांना उत्सुकता लागलेली आहे.
तर मित्रांनो कसं आहे, नमस्कार, मी ॲडव्होकेट कैलास नाईक. जसं की सांगितलं आपले गावडे साहेबांनी, बऱ्याच वेळा न्यायालयीन प्रकरणामध्ये म्हणणं दिलं जातं की आम्ही खरेदीनं वाटप दिलेलं आहे. म्हणजे खरेदीनं वाटप असा काही प्रकार आहे का? सगळ्यात पहिली गोष्ट तर असा कोणताही प्रकार नाही, कारण वाटप हे खरेदी खत करून दिलं जात नाही. वाटपाचे प्रकार म्हणजे कोणते असतात? जर शेतजमीन असेल तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे जर रजिस्टर वाटप आपण करू शकतो किंवा माननीय न्यायालयामधून वाटप करू शकतो. आणि जर का शेतजमीन आणि घरजागा असं दोन्ही असेल तर त्या परिस्थितीमध्ये आपल्याला माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे करता येत नाही, कारण घरजागेचं वाटप करण्याचा अधिकार माननीय तहसीलदार साहेब यांना नाही. तर त्यासाठी रजिस्टर वाटप आणि माननीय कोर्टामध्ये वाटप आपल्याला करावं लागतं. प्रसंग आणि केसेस अशा पाहण्यात आलेल्या आहेत की एकत्र कुटुंबाची काही मिळकत असते गावडे साहेब. उदाहरणार्थ एक 5 एकर आहे, 10 एकर आहे आणि ती असते वडिलांच्या नावाने. मग वडील काय करतात की त्यांच्या नावाने जी एकत्र कुटुंबासाठी मिळकत असते, उदाहरणार्थ आपण 5 एकर घेऊया, तर वडील आणि त्यांची इतर 2-3 मुलं असतात, तर 5 एकर त्यांच्या कुटुंबाला जमीन आहे आणि त्या एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून वडील जे आहेत ते आपसात चर्चा करून, आपसात संमती घेऊन तोंडी स्वरूपामध्ये एक जो दुसरा मुलगा आहे त्याच्या नावाने आणखी एक 5 एकर जमीन जी आहे ती त्या एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून खरेदी करतात त्रयस्थ व्यक्तीकडून. दुसरा जो भाऊ आहे तिसरा, त्यालाही एक वेगळी खरेदी खत करून दिलं जातं. आणि जेव्हा न्यायालयामध्ये वाद येतात तेव्हा हा जो एक भाऊ असतो की ज्याच्या नावाने खरेदी खतं केलेली नाहीत, तर त्या भावाला वडील वाटपाने 85 कलमाखाली असेल किंवा त्यांचं स्वतःचं उतार्याला नाव असतं, मग बक्षीसपत्रानं देतात, कशीही देतात, ते एका भावाला ती 5 एकर देऊन टाकतात. आणि जेव्हा वडिलार्जित जमीन ही एका भावाला दिलेली आहे असं त्या इतर 2 भावांना कळतं आणि एखाद्याच्या मनामध्ये जर आपल्याला माहीत आहे की आणखी जास्त मिळकत आपल्याला मिळावी असं एक वाईट हेतू जर आला तर त्या परिस्थितीमध्ये तो भाऊ काय करतो की वाटपाचा दावा दाखल करतो की वडिलार्जित मिळकत आहे आणि ती वडिलार्जित मिळकत वडिलांनी एकाच भावाला दिली आणि ही जी मिळकत माझ्या नावाने आहे ती मी स्वतः खरेदी घेतलेली आहे. आणि त्यावेळी तो जो भाऊ आहे ज्याला वडिलार्जित मिळकत दिलेली आहे त्यांचं म्हणणं असं असतं, वडिलांचं म्हणणं असं असतं की आम्ही या इतर 2 भावांना खरेदीनं वाटप दिलेलं आहे.
म्हणजे आम्ही यांना जी खरेदी दिली आहे ती वाटप म्हणूनच त्यांच्या हिश्श्याला ती मिळकत दिलेली आहे. परंतु ही गोष्ट न्यायालयामध्ये सिद्ध करणं खूप अवघड जातं, कारण आपण जर ते खरेदी खताचे कागद पाहिले, दस्त पाहिले, तर त्या दस्तामध्ये काय लिहिलेलं असतं की लिहून देणाराने लिहून घेणाराला, लिहून घेणार जो आहे त्या लिहून घेणाराने लिहून देणाराला अमुक अमुक एवढी रक्कम दिली आणि त्या लिहून देणारानं मिळकतीच्या मालकानं ज्यांनी कोणी दस्त लिहून घेतला त्याला त्या मिळकतीची कायदेशीर मालकी आणि कब्जा दिला. म्हणजे पैसे देणारा, रक्कम देणारा जो व्यक्ती असतो तो त्यातला तो लिहून घेणारा हाच असतो. एकत्र कुटुंबाचा त्यामध्ये कुठेही उल्लेख नसतो.
बरं, मग आता आपल्या म्हणजे काय काळजी घेतली पाहिजे की बाबा खरेदी खतामध्ये काय काळजी घेतली पाहिजे अथवा त्याच्यासाठी काही वेगळे पर्याय आहेत का साहेब?
नक्कीच. नक्कीच, नक्कीच. तर जेव्हा आपण एकत्र कुटुंबामध्ये बसून जेव्हा आपल्याला असं ठरवायचं असतं की बाबा एक 5 एकर जमीन आहे ती एका भावाला द्यायची आहे आणि इतर जे 2 भाऊ आहेत त्यांना एक डायरेक्ट खरेदी त्यांच्या नावाने करून आपल्याला त्यांना जमीन द्यायची आहे समान हिस्साने सगळ्याला करण्यासाठी, आणि या एकत्र कुटुंबाचा पैसा जो आहे तो त्या जमिनी खरेदी करण्यासाठी त्या मिळकतीच्या मालकाला द्यायचा आहे. पण खरेदी कुणाच्या नावाने घ्यायची आहे? एका भावाच्या नावाने, आणि भाऊ हिस्सा म्हणून त्याला खरेदी खत ते करून द्यायचं आहे.
भावाच्या नावाने घ्यायची.
तर असं जेव्हा ठरतं आणि आपण जर एखाद्या त्रयस्थ व्यक्तीकडून खरेदी खत डायरेक्ट जर त्या कुटुंबातल्या एखाद्या भावाच्या नावाने, म्हणजे ते वडील असतील तर त्यांच्या मुलाच्या नावाने जर घेणार असो आपण, तर त्यावेळी आपल्याला ही काळजी घेतली पाहिजे की एकत्र कुटुंबाच्या मिळकतीच्या उत्पन्नातून मिळालेलं जे उत्पन्न आहे ते पैसे मी या खरेदीसाठी देत आहे असा मजकूर त्या खरेदी खतामध्ये लिहिला पाहिजे. आणि ही जी मिळकत आहे ती मी एकत्र कुटुंबासाठी घेत आहे असं म्हणून त्यामध्ये म्हटलं पाहिजे. म्हणजे जेव्हा वाटप करायचा प्रश्न निर्माण होईल तेव्हा ती सुद्धा मिळकत जी खरेदी घेतलेली आहे ती सुद्धा एकत्र कुटुंबाची मिळकत आहे, एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून ती मिळकत घेतलेली आहे असं आपल्याला माननीय न्यायालयामध्ये म्हणता येईल. पण आम्ही केवळ त्यांना खरेदी घेऊन दिली म्हणजे तेच क्षेत्र त्यांना वाटप करून दिलं असं म्हणून जर आपण न्यायालयामध्ये आलो तर ती गोष्ट सिद्ध करणं हे खूप अवघड जातं. आणि ती वडिलार्जित जी मिळकत आहे किंवा एकत्र कुटुंबाची मिळकत आहे एकाच भावाला वाटप करून दिलेली असल्यामुळं खरेदीची मिळकत ही त्या भावाला मिळते आणि दुसरं जे आहे वडिलार्जित त्याच्यामध्येही त्याला हिस्सा मिळतो.
वडील.
गावडे साहेब,
ओके सर. तर मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन माहिती ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व Facebook पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.